बहीण आणि दाजी लग्न सोहळ्यासाठी जाताच त्यांच्या घरातून 20 तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि 4,80,000ची रोकड चोरणाऱ्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलंय. सूरज प्रकाश लोढा असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून 13,26,400 रुपये किमतीचे 221 ग्रॅम सोन्याचे दागिने, 2,04,500 रुपयाची रोकड, 2 मोबाईल, दुचाकी, तिजोरी असा एकूण 16,18,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नागापूर MIDCतील जिमखाना परिसरात माताजीनगर येथे राहणारे सुजय सुनील गांधी हे 30 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजता नातेवाईकांच्या लग्न समारंभासाठी नगर शहरातील बुरुडगाव रस्ता परिसरात गेले होते. ते त्याच दिवशी रात्री 11 वाजता घरी आले असता त्यांना घरात चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी MIDC police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता.
अहमदनगर शहरातील MIDC हद्दीमधील सुजय गांधी हे आपले परिवारासह लग्नाकरता 30 तारखेला रात्री 8 वाजेच्या दरम्यान घराला कुलूप लावून आणि गेलेले होते. त्यास ते घरी जेव्हा आले परत त्यावेळेस त्यांचं घरचं कुलूप तुटलेलं होतं आणि घरातील एक 20 तोळे सोनं आणि 2.5 लाख रुपये रोख रक्कम असा जवळजवळ एक 25 लाखाचा मुद्देमाल हा चोरीला गेलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao, Sandeep Pawar, Kardile, Kharse, Gungase, Sasane, Adhav या कर्मचाऱ्यांकरवी करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये टीमने एक व्यवस्थित पुरावा गोळा करून आणि आरोपीविषयी माहिती काढली. तपासांती फिर्यादी जे आहेत त्यांचा चालक सुरेश प्रकाश लोढा याच्यावर पथकाचा संशय बळावला. त्याला ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतलं असता त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याच्याकडनं एक 25 तोळे सोनं आणि 2 लाख रुपये हे जप्त करण्यात आलेले आहेत.